आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, सापाचे विष कोणत्या रंगाचे असते? ए काळा, बी निळा, सी पिवळा, डी हिरवा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पिवळा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात भगवे कपडे घातल्यास जेल होते? A America, B Bharat, C Pakistan, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाकिस्तान देशात. पुढचा प्रश्न आहे, तुपात गूळ टाकून पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए डोकेदुखी, बी कॅन्सर, सी कानदुखी, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कानदुखी हा आजार बरा होतो. पुढचा प्रश्न बघा, जास्त मीठ खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी हृदयरोग, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हृदयरोग हा आजार होतो. पुढचा प्रश्न, क्रिकेट वर्ल्ड कपची सुरुवात केव्हापासून झाली? ए 1975, बी 1977, सी 1980, डी 1985. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1975 साली. पुढचा प्रश्न बघा, समोशाचा आविष्कार कोणत्या देशात झाला? A Bharat, B Thailand, C चीन, डी इराण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इराण देशात. पुढचा प्रश्न, संत्रीचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Odisha, B Telangana, C Karnataka, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तेलंगणा राज्यात. पुढचा प्रश्न, सर्वात पहिली ॲम्ब्युलन्स कोणत्या देशात चालली? A Bharat, B Europe, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी युरोप देशात. पुढचा प्रश्न, रात्री लाल दिसणारा ग्रह कोणता आहे? ए मंगळ, बी शुक्र, सी बुध, डी गुरु.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मंगळ. पुढचा प्रश्न आहे, जास्त पनीर खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी कावीळ, सी पोटदुखी, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कावीळ. 11वा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वात जास्त सुगंध देणारे फूल कोणते आहे? ए गुलाब, बी मोगरा, सी रातराणी, डी जास्वंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रातराणी. 12वा प्रश्न आहे, चहासोबत काय पिल्यास हार्ट अटॅक येतो? ए लिंबू, बी सोडा, सी तूप, डी दारू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोडा. पुढचा प्रश्न बघा, शरद पवार यांची जात कोणती आहे? ए मुस्लिम, बी न्हावी, सी चांभार, डी मराठा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मराठा. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील संत्रीसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता आहे? A Amravati, B Nagpur, C Ahmednagar आणि डी मुंबई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नागपूर हा जिल्हा संत्रीसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.